एकोणीस बारा दोन हजार चोवीसचे बाजार बाजारभो गवार चाळीस ते ऐंशी रुपये भेंडी तीस ते साठ रुपये टोमॅटो दहा ते वीस रुपये वाटाणा पन्नास ते सत्तर रुपये गवडा वीस ते पस्तीस रुपये दोडका तीस ते पंचावन्न रुपये मिरची पंधरा ते तीस रुपये भोपळा दहा ते वीस रुपये काकडी पंधरा ते पस्तीस रुपये हिरवी काकडी पंधरा ते पस्तीस बत्तीस रुपये फाफडा पंधरा ते बत्तीस रुपये कारले वीस ते चाळीस रुपये डांगर सहा ते चौदा रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी बारा ते अठरा रुपये वांगी पंधरा ते तीस रुपये ढोबळी वीस ते चाळीस रुपये तोंडली वीस ते पस्तीस रुपये शेवगा ऐंशी ते दीडशे रुपये चवळीची शेंग पंधरा ते पस्तीस रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर दोन ते सात रुपये जोडी मेथी दोन ते सात रुपये जोडी शेपू पाच ते दहा रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स वीस पंचवीस ते पंचेचाळीस रुपये भुईमुग शेंग पन्नास ते पा सत्तर रुपये गाजर दहा ते बावीस रुपये बीट दहा ते तीस रुपये डेम्से दहा ते वीस रुपये आले पंधरा ते पस्तीस रुपये भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये पालक दोन ते सहा रुपये जुडी कांदापात पाच ते बारा रुपये जुडी स्वीटकॉन दहा ते पंधरा रुपये कलिंगड पाच ते दहा रुपये खरबूज पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा